केलं म्हणजे पायाचं आणि स्लॅबचं काम त्या दोघांकडनं झालेलं आहे. तसं आता तुमच्याकडे कळसाचं काम राहिलेलं आहे. कळस म्हणजे ज्या आराखड्यामध्ये, विकास आराखड्यामध्ये या मंदिराला, हो हो, आपल्याकडे त्यांनी आपणच केलंय. तर आता कळसाचं काम म्हणजे हा जो विकास आराखडा मंदिराचा आहे, नाही नाही, आपणच केलेले. मागच्या वेळेला सुद्धा हे गाव काही दत्तक घेतलेलं होतं, त्याच्यातून सुद्धा भरपूर अशी विकास कामं झालेली आहेत. आज हे दुसरं तिसरं पर्व चालू झालेलं आहे विकासाचं. विशेषतः या मंदिराबाबत सांगायचं म्हटलं तर हे मंदिर आम्ही लोकवर्गणीतून तयार केलेले. पूर्वी फार साधं होतं, त्याच्यानंतर क मिळाला, ब मिळाला, पर्यटनातून त्याचं काम चालू झालेले, निधी यायला लागले तुमच्या प्रयत्न. आता हेच महाद्वाराचं काम 51 लाख रुपयाला आम्ही लोकवर्गणीतून तयार केलं. त्याचा पहिला जर दगड बसवला असेल तर स्वर्गीय चंदू काकांनी बसवलेला आहे. काय? आणि हे एवढं मोठं इथं काम चालू झालेलं आहे. विकास आराखडा आमचा भरपूर मोठा आहे. त्यातून आता तुम्ही या विकास आराखड्यामध्ये काही कामं हाती घेतलेली आहेत, ते पूर्णत्वाकडे जातील. फक्त माझी एक विनंती आहे की आपण दोघंही, तुम्ही दिल्लीमध्ये, हे तालुक्यामध्ये ज्या चकाकीनं, ज्या जळालीनं काम करतात ती जळाली या कामांना असावी, एवढीच माझी गावकऱ्यांच्या मार्फत एक विनंती आहे. कारण जी कामं होतात ते कुठल्याही प्रकारे आपल्या इमेजला धक्का न लागेल या पद्धतीने व्हावी. का तर निकृष्ट दर्जाचं काम जर झालं तर उद्या तुमच्यावरती ते येतं, इथं आणलं, त्यांनी दिलं, हे असं होता कामा नये. त्याच्यासाठी तुमचं काम त्याच्यावरती गरजेचं आहे.
आज या ठिकाणी गुळुंचे येथील विविध विकास कामांचा भूमिपूजन शुभारंभ व लोकार्पण समारंभ या ठिकाणी आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुरंदर हवेलीचे आमदार संजयजी जगताप सर या ठिकाणी उपस्थित होते. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर आलेल्या पाहुण्यांचा सत्कार आमच्या गुळुंचे ग्रामस्थांतर्फे घेण्यात येईल.
या ठिकाणी संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांचा संजय गांधी निराधार कमिटीच्या सदस्या वैशालताई राजेंद्र निगडे व अमृत ग्रामपंचायत सदस्य अमृताताई नितीन निगडे यांच्या हस्ते होत आहे. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुरंदर हवेलीचे आमदार संजयजी जगताप सर यांचा सत्कार राजेंद्र दत्तात्रय निगडे हे करतील व उत्तम सर हे करतील. यानंतर मान्य श्री झेंडे साहेबांचा सत्कार आमचे गुळुंची काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष लालासाहेब निगडे करतील. माजी सनदी अधिकारी श्री झेंडे साहेबांचा सत्कार लालासाहेब निगडे करतील. तालुका अध्यक्ष राणे नाना निगडे यांचा सत्कार काका निगडे करतील. यानंतर पुरंदर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रदीपांना पवन यांचा सत्कार गोरखनाना निगडे करतील. यानंतर सुदामा इंगळे यांचा सत्कार तुकाराम मामा निगडे करतील. पुरंदर तालुका महिला काँग्रेस अध्यक्षा सुनीता काकी कोलते यांचा सत्कार मोनिका चव्हाण करतील. यानंतर विजयदादा कोलते यांचा सत्कार संभाजीदादा निगडे करतील. यानंतर दत्ता आबा चव्हाण यांचा सत्कार नितीन निगडे करतील. सभापती महादेव नाना टिळेकर यांचा सत्कार आमचे पटोळे सर करतील. गौरीताई कुंजीर यांचा सत्कार वैशाली निगडे करतील. देवीदास अप्पा कामते यांचा सत्कार किरण निगडे करतील. फडतरे साहेब यांचा सत्कार विलास अप्पा निगडे करतील.
विक्रम दगडे यांचा सत्कार निखिल कदम करतील. ग्रामपंचायत गुळुंचे यांच्यातर्फे सत्कार उपसरपंच दीपक निगडे करतील. यानंतर आमदार साहेब बोलतील. यानंतर.
नमस्कार. ज्यांचं भाषण आपण आत्ताच ऐकलं असे या भागातले कार्यसम्राट आमदार संजय जगताप, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक संभाजी झेंडे, सुदामाप्पा इंगळे, दत्ता आबा चव्हाण, विजयदादा कोठे, गोरखभाऊ निगडे, माणिकराव झेंडे, प्रदीपांना पोमण, हनुमंत पवार, अमृताताई बाजीराव कुंजीर, वैशालीताई, पुष्कराज जाधव, आपा मुकाशी, संतोष निगडे, सुनीता काकी, गौरीताई, सगळेच उपस्थित बंधू.
तू इकडे ये बाजूला. आम्ही कशाला?
खरं तर गुळुंचे म्हणलं की नारायण भाऊंचं गाव म्हणून तुमची ओळख आहे आणि अनेक वर्ष आदरणीय पवारसाहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता, सहकारी, पदाधिकारी म्हणून या भागात प्रचंड धावपळ ते नेहमीच गावासाठी करत आले. आणि जो मला भेटे तो म्हणजे सोमवार म्हटलं नारायण भाऊ हे असणारच सासवडला आणि अनेक वर्षाचे ऋणानुबंध.
कधी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस जरी वेगळी झाली असली, त्या काळात सगळ्यांनी थोडा संघर्ष केला. त्या काळात चंदू काकांचा खूप मोठं प्रस्थ झालं तर पुरंदर सारखं आपले आई होते. त्या काळात जरी राजकीय मतभेद असले सगळ्यांचे, पण पुरंदरची एक खासियत आणि तुम्ही टप्प्याटप्प्याने या भागाचा विकास झाला ज्याचा उल्लेख केला. आपण म्हणा की 20 वर्षात या भागामध्ये आणि मंदिरात आणि या भागामध्ये आज चांगला विकास आपण सगळे करू शकलो. हे ज्या कार्यक्रमात आणि बघा ते हेच आहे काय, दरवेळेस तुम्ही दरवेळेस कार्यक्रम असला की पार्लमेंट असतं, दरवेळेस पार्लमेंटच असतं आणि त्याच्यामुळे नेहमी भाऊंची धावपळ असते कार्यक्रमाला या आणि त्या दिवशी तुमचं पार्लमेंट असतं. त्यामुळे आधी लग्न कोंढाण्याचं म्हणून आधी पार्लमेंट. पण तुम्ही सगळे तो अतिशय चांगल्या पद्धतीने इथे साजरे करता. आणि मला आठवतं, मी पहिल्यांदा गुळुंच्याला आले तेव्हा एक कमान नव्हती, इथे आतपर्यंत गाडी यायची आणि इथे एक वेगळी भिंतच होती आणि बरंच काय काय इथे बदललेलं आहे आपल्याकडे. मागे इथे या बिल्डिंगच्या उद्घाटनासाठी पण आलो होतो मागे, त्याच्यासाठी माझ्या नाही हो, आपल्या फंडात आहे, काय खिशातले पैसे तो काय आपलाच फंड आहे, तो काय माझ्या खिशातला आहे का फंड?
नाही नाही, खासदार फंडात.
आणि आपल्या फंडात तो फंड माझा नाही, तो आपला आहे. आणि तुम्ही मोठा म्हणजे आदर्श गाव म्हणून एक आपलं काय ठरलं मगाशी, आपलं मगाशी काय ठरलं?
नाही, आपलं
लाडका कॉन्ट्रॅक्टर बंद, लाडका पदाधिकारी नको आपल्याला, असं झालं.
काय झालं पक्षाच्या माध्यमातून हे खासून सांगायलाच पाहिजे आम्ही तुम्हाला. का नाही सांगायला पाहिजे? आता आमदार साहेबांनी आराखडा बनवलाय, आपण सर्वांना देवस्थान समितीला विश्वासात घेतलं, मिटिंग लावली याच्यामध्ये रेस्ट हाऊसमध्ये, आणि टोटल आराखडा आता प्रस्तावित करून पण मंजुरीच्या स्टेजला आहे. हे झालाच आहे माझ्या माहितीप्रमाणे, परंतु त्यांनी
नाही, तो 3 महिन्यांनी होईल आपलं सरकार आलं.
म्हणजे हे झालं पाहिजे, म्हणजे सरकारच्या नको का सांगायला.
आता ते सगळं तुम्हाला माहिती आहे सरकार कशामध्ये आहे. ते सरकार आता सरकारमधले पण लोक आंदोलन करतात, कशाला कशाला मिळत नाही. आपल्या जो आपलं दैवत आहे छत्रपतींचा पुतळा कोसळला आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात की हा
हे पर्सनल फोटोग्राफी.
नाही नाही, ते असं म्हणाले की नौदलाची चूक, नौदलाची चूक आहे. उद्घाटक हे काम केलेलं ह्यांनी, कॉन्ट्रॅक्टर ह्यांनी घेतलं, श्रेय ह्यांनी घेतलं आणि ज्या नौदलाच्या त्यागामुळे आपण इथे सुरक्षित आहोत त्यांना तुम्ही नावं ठेवता, स्वतः जबाबदारी घेत नाही.
कुठलं कुठलं ZCचं आहे, वापरून बसलोय.
त्यानंतर त्यांचे एक मंत्री आहेत कोकणातले, ते म्हणले हा दीपक केसरकर, त्यांना तर.
यूट्यूबचं चॅनल आहे माझं, 20,000
फिरून तिला फॉर्मच नाही भरून दिला पाहिजे आमदार.
त्याच्यामुळे मग ते घ्यायलाच लागतं मला.
जो माणूस छत्रपतींचा अपमान करतो आणि म्हणतो हे
आहे की आपल्याकडे चांगलं?
मग त्यात काय नाही.
चांगलं मधून काय
त्यात चांगलं इथं.
आहे का असं बी.
असल्या लोकांना ना, मी तर परवा अर्चनाला फोन करून सांगितलं, आपली युएन पॉवर सुरू, म्हणलं तू ताकदीने लढ, असल्या माणसाला फॉर्म पण भरू द्यायला नाही पाहिजे आपण, असा आपण तिथे टोकाची भूमिका घेतली. त्यांनी माफी तरी मागावी राज्याची, नाही तर आम्ही पुढे जाणार नाही राज्यामध्ये. तुम्ही छत्रपतींचा अपमान करता, बलात्कार मुलींचे होत आहेत तेव्हा आम्ही राजकारण करतोय असे आरोप करतात. आणि तिथला भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणतो की जे आंदोलन करणारे बदलापूरला आले होते ते बाहेरचे होते. माझं म्हणणं आहे, समजा जरी बाहेरचे असले तर जी लेक आहे तिच्यासाठी जर बलात्कार झाला तर त्याच्या विरोधात आंदोलन करणं गुन्हा आहे का? आपला अधिकार आहे जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला. आणि तरी यांचं म्हणणे बाहेरचे होते. नंतर इन्क्वायरी झाली आणि याच चॅनलवाल्यांनी नंतर सांगितलं की त्यातला एकही माणूस बदलापूरच्या बाहेर, स्थानिक लोकांनी त्या महिला आणि नंतर राज्याचं निर्णय झाला. त्यामुळे बलात्कार असतील, महिला सुरक्षितता असेल, भ्रष्टाचाराचा तर काही विचारूच नका, महागाई, बेरोजगारी, प्रचंड मोठी आव्हानं आज राज्यासमोर. तर शेतकऱ्याला, अहो शेतकऱ्याला काहीतरी वीज देतात 24 तास, आता निर्णय घेतला. परवा बारामतीत होते, बारामतीतला मला एक शेतकरी म्हणतो कशाला ते केलंय, म्हटलं अहो चांगलं आहे ना, आपण स्वागत अच्छे को अच्छा बोलना चाहिए. ते म्हणलं दर 3 मिनिटांनी लाईट जाते, काय सांगताय आम्हाला, 24 तास वीज देते आम्हाला आली तर आपल्याकडे पुरंदरला तेच हाल होत, काही वेगळं नाही. बघा, म्हणजे जो बारामतीला अनुभव आहे तोच. मला एक गोष्ट सांगा, आणि म्हणजे आपणही आमदार आहात, याचं उत्तर तुम्ही मला दिलं पाहिजे की आम्हाला सांगितलं जातं सातत्याने सरकारकडून, केंद्रात पण नोट येते की महाराष्ट्र विजेमध्ये सरप्लस आहे, बरोबर? मग जर सरप्लस आहे, तुमच्याकडे जास्त आहे, तर मग तुमची वीज जाते कशी हो? नाहीच जायला पाहिजे ना, 24 तास सगळ्यांनाच वीज मिळायला पाहिजे. नाही नाही, इंडस्ट्रीला पण कुठे नाही हो, माझ्याकडे वेरूला येऊन बघा, श्रीरामपूर, गोठावडे, इथे आपला इंदापूरला, बारामतीला पण गुरुवारी बंदच असतात ना फॅक्टरी, फक्त कागदावर सरप्लस. वेळूला तर इतक्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आणि इन्व्हेस्टमेंट बोरला आले आहेत, थकून गेले आहेत वेळूचे लोक. मी तर 50 मीटिंग घेतल्या असतील, म्हणलं अहो काहीतरी करा, सरप्लस आहे सरप्लस. आपल्या तुम्ही भाकरवडी खाता का सगळे आहात शितळेची, की आपल्याकडे आपल्या मतदारसंघात भोरला मोठी फॅक्टरी आहे, तिकडे पण एवढी अडचण आहे माहिती आहे का विजेची. आणि सरकारचं काम सगळं सरप्लस आहे, 7 वर्ष त्यांचं सरकार आहे. काय क्रांती घडवली आहे मला सांगा. तुमच्या दुधाला दुधाचे पैसे आले का हो? नाही आले. आपण आता कागदावरचं सरकार मावशी, सगळं कागदावर. हा
नियमित भरणार ना.
कांदा, सोयाबीन, कपास, दूध, कशाला कशाला
किती लोकांना
पैसे दुधासाठी नाही आला ना?
नाही आलं. नुकसान भरपाईचं नाही आलं.
नाही, जे 50,000 रुपये दिलेत
कशाचं
नुकसान भरपाई सुद्धा नाही आली.
ना,
नुकसान भरपाई सुद्धा नाही आली.
नाही आली.
होत आहे, जे 50,000 रुपये दिलेत ना ते 16 राज्यांना दिलेत, आपल्या राज्य त्यात नाहीये. तिकडे धुळ्यापासून तिकडे दिले, तिकडे सातारा भागात पुणे भागात नाही.
पुणे जिल्ह्यात
फक्त 26-16 जिल्ह्यांना दिले, आपल्यात नाही. धुळ्यापासून तिकडे दिले नाशिकला.
तिथे पण लोक नाराज आहे.
नाही.
मी तिथून पण आले, तिथले लोक प्रचंड नाराज आहेत.
हा, तेच सांगतो, म्हणजे ते दाखवतात पुण्यात दिले.
म्हणजे कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीन, कपास, फळाला, फुलाला कशाला भाव नाही. आणि जे अनुदान देतात ते सगळं कागदावर आहे, संजय भाऊ म्हणतात. त्यामुळे आता ह्याच्यातून एकच मार्ग आहे, आता सरकार बदल, सरकार बदलल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. त्यामुळे आपल्याला पुढचं इलेक्शन हे फार जबाबदारी आणि सगळे सगळ्यांना फोन करतात. सगळ्यांनी एकामेकाच्या सगळी नाती गोती फोन करा आणि सगळ्यांना सांगा महाविकास आघाडी तेवढ्यांना मतदान करा.
काय
आणि तुम्ही बघा, आम्ही विरोधी पक्षातले आमदार खासदार आहे, तरी काहीतरी प्रयत्न करून आम्ही विकास करू शकलो.
कार्यक्रम होता भाषण चालू कार्यक्रमचं. हा, तेच ना, तो म्हणलं फोन कर म्हणून म्हणलं रे मला करता येणार, उचलाय पण येणार फोन, गडबड येते मी लय.
जे यांना वाटतं ना की सत्तेत असल्याशिवाय विकास होत नाही, या भ्रमात राहू नका. जो निवडून येतो त्यांनी प्रयत्न केले तर निधी येतो मतदारसंघात. त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण इथेच बसलं. त्याच्यामुळे कर्तृत्व आणि काम आणि महाविकास आघाडी, महाविकास आघाडीमध्ये कधी आम्ही सुनाचं राजकारण केलं. माझंच बघा, परवा प्रशासकीय इमारत, मला आमंत्रण पण नाही. 5 वाजता उद्घाटन होतं ना, 5:30ला उद्घाटन.
रेकॉर्ड ना.
मला किती वाजता? मला 1 वाजता, 2, 3, 4, 5, 4 तास आधी प्रशासकीय इमारत. हे आमचं कर्तव्य आहे, काही कौतुक नाही, पण आम्ही सगळ्यांनी मिळून सगळ्यांचाच पाठपुरावा आहे. आमच्या मनात माफक अपेक्षा आहे की तुम्ही क्रेडिट घ्या, तुम्ही भाषण करा, आम्हाला भाषण नाही करायला दिलं तरी चालेल, पण लोकप्रतिनिधी म्हणून बोलवा तरी आम्हाला कार्यक्रम, काही नाही तर आम्ही तुमचा सत्कार करू आल्याबद्दल. विचार करा, 4 वाजता मी तुम्हाला एक उदाहरण सांगते की आपली सत्ता होती, आपली जिल्हा परिषदची नवीन बिल्डिंग आहे ना, तिथल्या हॉलला चव्हाण साहेबांचं नाव द्यायचं ठरलं. तेव्हा मला वाटतं संभाजी होळकर बांधकामचे सभापती होते, खरे. आणि त्यावेळी आढळराव शिरूरचे खासदार होते. आढळरावांनी सकाळी पवार साहेबांना फोन केला की माझं त्या कौशल्यवर नाव नाही आहे, म्युटेशनवर नाव नाही आहे, हा माझ्यावर अन्याय, मी स्थानिक खासदार आहे, माझा अपमान आहे. साहेबांनी फोन केला आणि साहेब म्हणे मी कार्यक्रमाला येणार. आणि साहेब त्या जिल्हा परिषदच्या कार्यक्रमाला गेले नाही, कारण विरोधी पक्षातल्या एका खासदाराचं नाव मोठं आहे, एवढंच होतं, बाकी काय नाही. साहेब म्हणू शकले असते, अरे बाबा तू ये, मी येतो, आपण एका ते म्हणजे प्रोटोकॉल, तुम्ही त्या खासदाराचा मान सन्मान केलाच पाहिजे. हा माझा मान सन्मानाचा विषयच नाही, पण आमदारांना पण लास्ट मिनिट, सगळ्यांनाच लास्ट मिनिट कळवलं. आता मला सांगा, आपण अनेक वर्ष अधिकारी राहिलाय, काय आदल्या दिवशी माहिती नसेल त्यांना?
आदल्या दिवशी माहिती असते, पोलीसला तरी माहिती राहते.
आणि एवढी कसली घाई मला सांगा. जर आठवड्याभराने घेतलं असतं, सगळ्यांना बोलवलं असतं, आम्ही आमच्या खिशातल्या पैशाने पेट्रोल टाकलं असतं आणि चार लोक गोळा. म्हणजे असं घाईघाईमध्ये करायचं कारण काय?
कुछ नहीं होता.
आणि सामाजिक काम आहे ना, काय चोरून करायची गरज काय?
ते हे बघितलं ब्राईटनेस.
म्हणजे असे नवीन जे राजकारण, मी आणि अमोल कोल्हे DPDCतून पैसे मागतो, आम्हाला का यांचं का अमोल कोल्हे नो, सुप्रिया सुळे नो.
ते.
आणि आम्ही काय घरची कामं करतो, आमच्या घराचा रस्ता मागतोय, एका घराची टाकी मागतोय, का काय मागतोय? सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी मागतोय. आणि आमचं म्हणजे आमचं कुठे नाव घेऊ नका, सगळं तुमचं नाव आहे. तर कामं करा गरीब.